नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाची स्टेनोग्राफर पदाची परीक्षा दिलेली आहे आणि त्या सर्व पदांचे जे काही निकाल आहेत ते सुद्धा लागलेले आहेत. म्हणजे पात्र उमेदवारांच्या याद्या लागलेल्या आहेत, पात्र आणि अपात्र. तर यामध्ये तुम्ही लेखी परीक्षा जी दिली होती त्यामध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळणं अनिवार्य होतं आणि ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळालेले आहेत नगररचना स्टेनोग्राफरच्या परीक्षेत त्यांच्या याद्या ह्या साईटवर उपलब्ध आहेत, वेबसाईटवर आहेत, तुम्ही ते बघू शकता. अन्यथा आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल त्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करा आणि आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग स्टेनोग्राफर भरतीबाबत आज एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे की आता पुढची प्रोसिजर काय, जे विद्यार्थी पात्र झालेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर अद्याप माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा, कारण महाराष्ट्रातील स्टेनोग्राफर पदभरतीविषयी लेटेस्ट अपडेट, स्टेनोग्राफर पदाची जाहिराती आणि तयारी कशी करायची याची परिपूर्ण माहिती देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir हे यूट्यूब चॅनल आहे. म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी, इंग्रजी, हिंदी स्टेनोग्राफर विद्यार्थ्याने आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर बघा काय सांगते प्रसिद्धीपत्रक. नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाच्या आस्थापनेवरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित या संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या जाहिरातीशी संलग्न असलेल्या उमेदवारांसाठीच्या सर्वसाधारण सूचनामधील सूचना क्रमांक आठ वर पुढीलप्रमाणे नमूद आहे. उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक संवर्गासाठी ऑनलाईन परीक्षा एकूण एकशे वीस गुणांची, प्रत्येकी दोन गुणांचा एक प्रश्न याप्रमाणे साठ प्रश्न घेतले जाईल. आता परीक्षा झालेली आहे मित्रांनो, हे हा मुद्दा इथे नाही सांगितला तरी चालते आपल्याला. त्यापैकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येक विषयास तीस गुण याप्रमाणे एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षा ही उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी निश्चित केलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेशी संबंधित अभ्यासक्रमावर आधारित व नव्वद मिनिटाची असेल, म्हणजे दीड तास हा काय असेल याला साधारणतः वेळ असेल.
झालेली आहे प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. ओके, बहुपर्यायी प्रश्नासाठी दिलेल्या चार पर्यायापैकी एकच पर्याय निवडावा. समान गुण मिळालेल्या उमेदवारांबाबत शासनाने निर्गत केलेल्या सूचनांच्या आधारे निर्णय निर्णय घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी नगररचना विभागाची स्टेनोग्राफर हायर ग्रेड आणि लोअर ग्रेडची परीक्षा दिली आणि ज्यांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची यादी जी आहे ती वेबसाईटवर आहे मित्रांनो. तर मग आता काय करायचं आहे तुम्हाला, तो महत्त्वाचा मुद्दा आहे. फापट पसारा आता लावत बसत नाही, तेवढं तुम्हाला महत्त्वाचं काय ते सांगतोय बघा. उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित या संवर्गातील पदभरतीबाबत सदरहून ऑनलाईन परीक्षेमध्ये ज्या उमेदवारास पंचेचाळीस टक्के गुण किंवा त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त आहेत अशा व्यावसायिक चाचणी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी नगररचना संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीतील पात्र उमेदवारास उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित या पदासाठी टंकलेखनासह लघुलेखनाची व्यावसायिक चाचणी परीक्षा देणे आवश्यक आहे. त्यास अनुसरून सूचित करण्यात येते की, तर बघा मित्रांनो, जे विद्यार्थी हायर ग्रेडला होते मराठी किंवा इंग्रजी स्टेनोग्राफर, त्या विद्यार्थ्यांची टंकलेखन म्हणजे टायपिंग टेस्ट आणि डिक्टेशन टेस्ट जी आहे ती तुमची होणार आहे. त्या संदर्भात माहिती आहे. व्यावसायिक चाचणी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या यादीतील ज्या उमेदवाराने मराठी लघुलेखनाचा वेग किमान एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केले आहे व त्याबाबतची प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्जासोबत यापूर्वीच अपलोड केली आहेत, अशा उमेदवारास मराठी टंकलेखनासह मराठी लघुलेखन हा पर्याय निवडणे आवश्यक आहे. तर म्हणजे काय सांगते, ज्या विद्यार्थ्यांचं मराठी स्टेनोग्राफर हायर ग्रेडवर फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे या ठिकाणी, तर त्यांची एकशे वीस गुणांची जी आहे ती टायपिंग टेस्ट असेल मराठीची आणि तुमची स्टेनोची सुद्धा टेस्ट होईल. आता सेम असं ज्या विद्यार्थ्यांनी इंग्रजीवर फॉर्म भरलेला आहे तर त्यांना इंग्रजी जे असेल या ठिकाणी लागू असेल. तसंच सेम निम्न श्रेणी लघुलेखक जे आहेत म्हणजे लोअर ग्रेड ज्याला म्हणतो आपण, लोअर ग्रेडमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याकडे शंभरचं प्रमाणपत्र जे होतं स्टेनोचं, मराठीवाल्यांकडे मराठी शंभर पाहिजे आणि तीस शब्द प्रति मिनिट हे मराठी टायपिंग स्पीड पाहिजे. सेम तसंच इंग्रजीवाल्यांसाठी देखील आहे. म्हणजे तीच पात्रता यांनी ठेवलेली आहे, आपल्याला वेगळी पात्रता काही नाही. म्हणजे काय करायचं आहे तर हायर ग्रेडवाल्यांसाठी हायर ग्रेडची स्किल होईल, मराठीवाल्यांची मराठीमध्ये होईल, इंग्रजीवाल्यांची इंग्रजीमध्ये टेस्ट होईल. महत्त्वाचा मुद्दा असा की उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक या संवर्गातील पदभरती संदर्भाने नगररचना संचालनालयाच्या W W W dot D T P dot Maharashtra dot G O V dot in संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंकद्वारे दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, सव्वीस दोन दोन हजार पंचवीस पूर्वी जे आहे वाजेपर्यंत पर्याय निवडण्याचा उमेदवारास संधी देण्यात येत आहे. उमेदवाराने एकदा निवडलेला पर्याय पर्याय अंतिम असेल, त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल करता येणार नाही. सव्वीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तेवीस वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत उमेदवाराने मराठी लघुलेखन व मराठी टंकलेखन किंवा इंग्रजी लघुलेखन व इंग्रजी टंकलेखन या दोन्ही पर्यायापैकी एक पर्याय निवडला नाही तर अशा उमेदवाराने केवळ मराठी लघुलेखनाची व मराठी टंकलेखनाची व्यावसायिक चाचणी परीक्षा देण्याचा पर्याय निवडला आहे असे समजून त्याप्रमाणे व्यावसायिक चाचणी परीक्षेचे नियोजन करण्यात येईल व त्या परिस्थितीत सदरहून निवड स्वीकारणे त्या उमेदवारावर बंधनकारक राहील, याची कृपया नोंद घ्यावी. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो असा आहे की जेवढे विद्यार्थी आपले नगररचना स्टेनोग्राफर परीक्षेची लेखी परीक्षा पास झालेत, म्हणजे पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण ज्या विद्यार्थ्यांना मिळालेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हायर ग्रेड आणि लोअर ग्रेड मराठी किंवा इंग्रजी विद्यार्थ्यांना आपल्याला काय करायचं आहे, पर्याय निवडून द्यायचा आहे. त्याची वेबसाईट आहे W W W dot D T P dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर शेवट दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, निवडायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं मराठी स्टेनोग्राफर झालेला असेल तर त्यांनी आपल्या लघुटंकलेखनाची आणि टायपिंगची जी काही निवड आहे ती मराठी करायची, ज्यांचं इंग्रजी झालेलं असेल त्यांनी इंग्रजी करायची. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी नोंद करणार नाहीत त्यांना मराठी मान्य आहे असं गृहीत धरून त्यांना या ठिकाणी जे आहे स्किल टेस्टला बोलवण्यात येणार आहे. आणि तुमची अंतिम निवड ही एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा आणि ऐंशी गुणांची डिक्टेशन स्किल्स यावर आधारित तुमची अंतिम निवड पद्धत असेल मित्रांनो. पण नगररचना विभागाने या ठिकाणी जी आहे ती यादी जी आहे ती लावलेली आहे पात्र अपात्रतेची, परंतु नगररचना विभागाला माझी देखील विनंती आहे की विद्यार्थ्यांचे मार्क टाकणं काय आहे त्यांनी गरजेचं होतं या ठिकाणी. त्यांना विचारणा केली असता की त्यांनी सांगितले की आम्ही जी रिस्पॉन्स शीट तुम्हाला दिली होती त्या रिस्पॉन्स शीटवरच तुम्हाला तुमचे मार्क दिसून येतात, तुम्ही ते काउंट करू शकता, असं त्यांना विचारलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही अंतिम निवड यादी लावू, त्यावेळेस मार्क लेखीचे आणि व्यावसायिक चाचणीचे गुण असे एकत्रित कॉलम करून शेवटी मार्क देण्यात येईल, असं नगररचना विभागाकडून मला मिळालेल्या माहितीनुसार आहे मित्रांनो. तर असो, ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण आहेत आणि जे विद्यार्थी डिक्टेशन स्किलसाठी पात्र झाले त्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा असेल. परंतु परीक्षा ह्या पारदर्शक रीतीने डिक्टेशन स्किल व्हायला पाहिजे या मताचा मी देखील आहे. या संदर्भात जर तुमच्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. आणि मागे जसं ज्या प्रकारे कृषी विभागाच्या परीक्षेमध्ये गोंधळ झाला तसा गोंधळ इथे या नगररचना विभागाच्या परीक्षेला व्हायला नको आहे मित्रांनो, कारण आमचे विद्यार्थी सकाळी सात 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 वाजता एखाद एकदा जर डिक्टेशन घ्यायला बसले तर दहा अकरा वाजता उठतात, म्हणजे एवढी त्यांचा अतोनात मेहनत आहे. त्यांच्या मेहनतीला कुठंतरी योग्य न्याय मिळावा हा या पाठीमागची प्रमुख काय आहे भूमिका आहे. म्हणून जर जे विद्यार्थी स्किलला गेले त्यांच्यावर जर त्यांना कुठेही जर वाटत असेल किंवा काहीतरी फ्रॉड आहे किंवा आपल्यावर अन्याय झाला तर त्याच ठिकाणी आवाज उठवा. काहीही चिंता करू नका, कधीही तुम्हाला मदत लागली तर मी निश्चित तुमच्या पाठीशी उभा राहीन. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला जे आहे तुमचा चॉईस द्यावयाचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. Thank you.